महाशिवरात्रीचा हा उपवास आपल्याला दोन्ही वेळेस म्हणजे दीड दिवसांचा असतो. सकाळी साडेदहाची आरती जेव्हा होते त्यानंतरच आपल्याला हा महाशिवरात्रीचा उपवास करायचा असतो. आता हा उपवास प्रत्येकाला, बऱ्याच महिलांना, दादांना गुरुवार असेल, मग त्यानंतर हा उपवास कसा सोडायचा आहे? अर्थातच हा दोन्ही टाईम उपवास केला जातो आणि ह्या उपवासामध्ये महादेवाच्या उपवासामध्ये सोमवार असेल, श्रावण सोमवार असेल, प्रदोष असेल, त्याचबरोबर महाशिवरात्रीला भगर ही चालत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जे काही उपवासाचे पदार्थ आहे, जे फळं आहे, दूध आहे, तुम्हाला जर निर्जळी शक्य होत असेल तरच करा, शारीरिक तब्येत बघून करा, नाही तर तुम्ही उपवासाचे पदार्थ जसं की तुम्ही खिचडी वगैरे खाऊन हा उपवास करू शकता. महाशिवरात्रीचा हा उपवास आता आपल्याला कसा सोडायचा आहे बघा, बऱ्याच जणांना गुरुवार असेल, मग आता दुसऱ्या दिवशी आपण ज्यांना गुरुवार नाही आहे त्यांनी दही भाताचा नैवेद्य आपल्याला mahadevala दाखवायचा आणि त्यानंतरची नैवेद्य आरती करायची साडेदहाची आणि मग आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. दही भात आपल्याला नैवेद्य दाखवल्यानंतर ज्यांना गुरुवारचा उपवास नाही त्यांनी अवश्य पहिला घास हा दही भाताचाच खायचा आहे. मग तुम्ही याच्यानंतर कोणताही तुम्ही पदार्थ करून खाऊ शकता. त्यानंतर आता ज्यांना उपवास आहे मग तुम्ही अशा वेळेस काय करायचं, मग अशा वेळेस तुम्ही जर आपण म्हणतो ना की वासानेसुद्धा आपला हा उपवास सोडू शकतात. ज्यांना नवीन गुरुवार करायचे असेल, ज्यांना स्वामींचे नवीन गुरुवार करायचे आहेत त्यांनी नव्याने हा गुरुवार नंतर किंवा पुढच्या गुरुवारी तुम्ही उपवास करू शकतात, नवीन गुरुवार सुरू करू शकतात. पण आता उपवास सोडायचा कधी, तर आपण संध्याकाळी गुरुवारी लवकरात लवकर संध्याकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा. पण त्याच्या अगोदर आपण जो काही mahadevala दही भाताचा नैवेद्य दाखवू त्याचा आपल्याला एक घास घ्यायचा. जर गुरुवारी लवकर उपवास सोडायचा असेल तर आपली स्वामींची लवकर सेवा करून घ्या. तुम्ही दुपारी बारापर्यंत, बाराच्या नंतर उपवास सोडला तरी चालेल, बारापर्यंत आपली स्वामींची सेवा करून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास सोडायचा आहे.